तुम्ही म्हणत असताना काय एवढा उड्या मारतोय, तर काय नाही भावांनो, याला 5 रुपयाची लॉटरी लागली. तर नमस्कार भावांनो, तर सकाळ सकाळीच आपल्याला निखिलचा कॉल आला आणि म्हणला चल बीडला जाऊ. मी पण म्हणलं बिनकामी चल की जाऊ. तर त्याचा वेट करत गाडीपाशी येऊन थांबलो. तर बघा पाटील कसे हळूहळू हळूहळू येतात. अरे पोरी तर कमी लाजतात, तेवढा लाजायलाच. चल बस मागं, मी घेतो गाडी. असं म्हणत गाडीला दहावा गेअर टाकला आणि गावातून गाडी आजूबाजूला लक्ष देत पळवली. तर मध्येच हा काय म्हणतो, बघ मी कसा दिसतो. ह्याला बघत बघत गावचा फाटा आला. रोडच्या गाड्या बघत बघत घेतली ना आपली 10 टायरी ट्रक लेनमध्ये. मग काय, टाकला स्टॉप गेअर आणि उडवलं बीडकडे विमान. बीडच्या ट्रॅफिकला मात देत डायरेक्ट ह्या नॅशनल हायवेनं समाज कल्याणच्या महाद्वारात एंट्री केली. तर यायचं कारण भावांनो, जरांगे पाटलांची पुण्याई, त्यांच्या मेहनतीमुळे आपल्या निखिल भाऊचं नाव कुणबी सापडलं. तर त्याला कास्ट व्हॅलिडिटी काढण्यासाठी आलो होतो. तर भावांनो, हे कसं वाटलं? भारी आहे ना? मला तर खूप आवडलं. मग ज्या कक्षात काम होतं त्या कक्षात जोरदार एंट्री मारून आगमन केलं. मग काय, लावला निखिल भाऊला कामाला डॉक्युमेंट सिरियलने लावायला. निखिलने लाईनमध्ये उभा राहून अगदी शेवटपर्यंत उभा राहून बाजी मारली. मग फायनली काम झाले. हा बघा कशा उड्या मारतोय. अरे बास भाऊ, किती उड्या मारशील, बास. त्याला म्हणलं बास झालं उड्या मारायचं, घ्या चावी आणि काढा गाडी. त्याला लवकर गाडी पण सापडेना, कशी बशी गाडी सापडली, चाललोच गावाच्या दिशेने. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.